Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची पंढरपूर कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई पंढरपूर शहर व तालुका पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर झाल्या असून पंढरपूर शहराध्यक्षपदी विनोद पोतदार तर तालुकाध्यक्षपदी रामदास नागटिळक यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पंढरपूरचे वार्षिक सर्वसाधारण बैठक संघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष राजेंद्र कोरके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि संघाचे मार्गदर्शक राधेश बादले पाटील, शंकर कदम, राजकुमार घाडगे, विवेक बेनारे, डॉक्टर राजेश फडे, ॲडव्होकेट अरविंद जाधव, नागेश आदापुरे, मनोज पवार, तानाजी जाधव, गौतम जाधव यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. यावेळी मागील वर्षाचे अहवाल वाचन करण्यात आले, तसेच संघाच्या उपक्रमाची माहिती दिली.